जय भीम. आज औरंगाबाद येथे क्रांती चौकात ऑल इंडिया पँथर सेनेचे महाराष्ट्र प्रवक्ते बंटीदादा सदाशिवे यांनी संविधान विरोधी संजय शिरसाट यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले.
महात्मा ज्योतिबा फुले, ऑल इंडिया पॅन्थर सेनेत दीपक भाई, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई केदार, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संजय शिरसाट होश में आओ, होश में आओ, होश में आओ. संजय शिरसाट होश में आओ, होश में आओ, होश में आओ. संजय शिरसाट होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
घटनाविरोधी भाष्य करणारे संजय शिरसाट होश में आओ, होश में आओ. कायदा उडून जाणारे भाषा करणारे संजय शिरसाट होश
संजय शिरसाट या आमदारांचा धिक्कार करताय, त्यांच्या विरोधात तुम्ही आंदोलन लावलंय, काय विषय?
कायदा उडवून लावण्याची भाषा करणारे संजय शिरसाट हे एक संविधानिक पदावरती बसलेले आहे आणि त्यांनी कायदा उडवून लावण्याची भाषा करणे हे निषेधार्ह आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले चार लेकरं गमावून संविधान दिले आणि त्याचा यांना विसर पडलेला आहे. समाज कदापि माफ करणार नाही. याचा हिसका आम्ही त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्की देऊ. केंद्रात आणि राज्यात सरकार त्यांची आहे, गृहमंत्री त्यांचे आहे, त्यावर काही बोलत नाही. त्याची भाषा करा, आम्ही समर्थन करतो. पण ज्या भाजप पदाधिकाऱ्याची जी शाळा आहे त्याला कधी ठेचता? औरंगाबादमध्ये बसून कायदा उडवता, औरंगाबादमध्ये बसून कायदा उडवता. तेथे गेले का त्या चिमुरडीला भेटायला? उंटावर बसून शेळी हाकता. हजारो दलित अत्याचार झाले, कधी भेटले का त्यांना? आम्ही काही सहन करू, परंतु बाबासाहेबाच्या कायद्या उडवण्याची जी भाषा करणार होता कदापि ऑल इंडिया पॅन्थर सेना सहन करणार नाही. आम्ही शांत बसणार नाही. या आमदाराने तात्काळ माफी मागावी. असंच 2014 मध्ये मला समाजाची गरज नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. अरे का रे बाबा, बाबासाहेबाच्या समाजाचे ना तुम्ही, आम्ही तुमचा आदर सन्मान करत होतो, पण आता त्यांना दलित वस्तीमध्ये आम्ही घुसू देणार नाही, त्यांचा निषेध करू. येणाऱ्या.